आमचं मागणी अशी आहे की नांदेड शहरामध्ये सर्व महापुरुषांचे पुतळे आणि स्मारक आहेत, फक्त संत रोहिदास महाराज यांचे स्मारक नाही. आणि समा चर्मकार समाजाचे ते गुरु असून ते चर्मकाराच्या समाजासाठी एक एक प्रेरणादायक आहे. त्यांनी अनेक पैकी त्यांच्या लेखणीमधून त्यांनी देशाला आणि जगाला चांगले संदेश दिलेले आहेत. तरीही इथं नांदेड शहरामध्ये वजिराबाद पोलीस स्टेशन पाण्याच्या टाकीजवळ बांधकाम सुरू आहे. आमची मागणी अशी आहे की त्या ठिकाणी संत रोहिदास महाराज यांचे स्मारक किंवा पुतळा बांधण्यात यावा. अगर आम्ही अर्ज दिलेला आहे तर सध्या निवेदन जर असं होत नसेल त्याच्यानंतर आम्ही उपोषण करू. आमची आमची मागणी आयुक्त साहेब, महानगरपालिका यांना व जिल्हाधिकारी साहेब यांना केलेली आहे. तरी आमची मागणी पुरी करून चर्मकार समाजाला त्यांनी सहकार्य करावे.
नियोजित जागा आहे का त्यांची?
नियोजित जागा म्हणजे ती पाणी टाकीची जागा आहे, महानगरपालिकेची जागा आहे ती गांधी पुतळा त्या ठिकाणी स्मारक बांधण्यात यावे.
गांधी पुतळा
ओके. कधीपर्यंत मंजुरी झाली पाहिजे?
तीस तारखेपर्यंत मंजुरी देण्यात यावी, अन्यथा त्याच्यानंतर आम्ही सर्व बांधव मिळून उपोषण करू.
उपोषण किंवा आंदोलन करण्यात येईल.
हां.
द्या घोषणा घोषणा द्या.
नाही नाही घोष.
जय संत रोहिदास महाराज की जय.
आमच्या मागण्या मान्य करा.
मागण्या मान्य करा.
बोला भाऊ, काय प्रमुख मागणी आहे तुमची?
हे बी. प्रमुख मागणी नांदेड शहरात संत रोहिदास महाराज यांच्या पुतळ्या उभारण्यात येईल. तर पुऱ्या महापुरुषाच्या नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण स्मारक व पुतळे आहेत. आमची एवढीच मागणी आहे, माननीय कलेक्टर साहेब व माननीय आयुक्त साहेब, लवकरात लवकर जागा जी नियोजित करून गांधी पुतळ्याजवळ जागा आहे, आता त्या जागेचं काही निवारण नाही. आता पाणी टाकी वगैरे पडण्या पाडण्याचं काम चालू आहे. तिथं काय नंतर कोणतं काम होईल, कोणतं कॉम्प्लेक्स होणार, काही होणार, याच्यापेक्षा संत रोहिदास महाराज यांचा कुठेही पुतळा नसून ते पुतळा लवकरात लवकर त्या नियोजित जागे करण्यात यावा. नाही करण्यात आला तर आंदोलन करण्यात येईल आमच्यापेक्षा.